आज शनिवार 8 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,360 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,675 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 167 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,545 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 790 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,515 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,515 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,515 रुपये. तर पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 799 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,982 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,560 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.